आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या पत्रकार परिषदेला स्वागत करतो गेले आठ दिवस रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक तालुक्याचा मान्सून पूर्व आढावा घ्यावा असा पालकमंत्री या नात्याने निर्णय घेतल्यामुळं आज चिपळूण आणि गुवाहार या दोन मतदारसंघाच्या बैठकीसाठी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः उपस्थित होतो या बैठकीला गुवाहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव देखील उपस्थित होते शेखर निकम सर दौऱ्यावर ते येऊ शकले नाहीत परंतु त्यांच्याशी मी चर्चा करून ही बैठक घेतलेली होती सगळ्यात एक महत्वाची समाधानाची गोष्ट अशी आहे की प्रांताधिकारी असतील आमचे तहसीलदार असतील आमचे पोलीस अधिकारी असतील आमच्या वन खात्याचे अधिकारी असतील त्यांनी अतिशय चांगला एक आराखडा या मान्सून पूर्व बैठकीमध्ये सादर केला आणि मध्ये जी पूरपरिस्थिती येते गुहागरमध्ये जी पूरपरिस्थिती येते ती कशा पद्धतीने आम्ही रोखू शकतो असा एक व्यवस्थित नियोजनबद्ध प्लॅन हा प्रांताधिकाऱ्यांनी चिपळूण साठी केलेला आहे त्याच्यामध्ये अठरा अधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या टीम कडून ऑब्झर्वेशन केलं जाणार आहे त्या टीमचे काही अधिकारी प्रमुख केलेले आहेत लोकांना त्यांचा एक्सेस दिलेला आहे कुठं अडचणी निर्माण झाल्या त्या गावांमध्ये अडचणी निर्माण झाल्या तर नक्की काय करायचं याचं मार्गदर्शन देखील अधिकारी करतायत काल आपल्या सगळ्यांना माहिती असेल की चिपळूण आणि गुहागर मध्ये दखल एवढा पाऊस पडला गुहागरच्या सर्कलमध्ये दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आणि पूर्ण गुहागर तालुक्याचा ऍव्हरेज हे एकशे ऐंशी मिलीमीटर चोरतं तोच मध्ये एकशे पाच ते एकशे पंचवीस मिलीमीटर पाऊस या मध्ये पडला मला असं वाटतं की निसर्गाने आपल्याला संकेत दिलेत दिले की पुढचा पावसाळा कसा असणार आहे त्याच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपाययोजना करण्याचे निर्देश मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत या बैठकीनंतर मी लोटे परशुरामची देखील आढावा बैठक लावलेली आहे तिथे देखील मी जाणार आहे मान्सून पूर्व बैठका फक्त जिल्ह्याच्या स्तरावर पूर्वी व्हायच्या मी तालुक्याच्या स्तरावर घेण्याचा निर्णय एवढ्यासाठीच घेतला की सगळ्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून देखील काही इनपुट्स मिळतात त्याच्यातनं काही अजून करण्याचे निर्णय देखील आम्हाला घ्यावे लागतात आणि ते निर्णय मी आज पालकमंत्री नात्यानं घेतलेले आहेत नॅशनल हायवेचा देखील मातीच्या ढिगाऱ्याचा प्रश्न होता तो देखील आपण मार्गी लावलाय आल्यानंतरच वर्षभर सांगून सुद्धा रेस्ट हाऊस सार्वजनिक बांधकाम विभागानं न केल्यामुळे माझ्या नियोजन मंडळांना पंच्याहत्तर लाख रुपये देऊन जे चिपळूणचं अतिशय हायवेवरचा रेस्ट हाऊस आहे ते देखील सुधारण्याचा आम्ही निर्णय घेतलाय चिपळूण शहरामध्ये अनेक नालेसफाई जे नालेसफाई जी झालेली आहे त्याच्यामध्ये अजून तोटी राहिल्या त्या देखील करायचा आपण निर्णय घेतलाय आणि सगळ्यात महत्वाचं जी धरणं आहे त्याची मान्सून पूर्व तपासणी देखील आम्ही केलेली आहे त्याच्यामध्ये ज्या धरणाला कुठं धोका उद्भवू शकतो किंवा पाण्यामुळं दुर्दैवी घटना करू शकते त्यांचं स्थलांतर कसं करायचं यावर देखील आपला चार्ट तयार झालेला आहे आणि शासनानं अतिशय महत्वाचा निर्णय आपल्याला माहित असेल की ज्यावेळी वादळ आणि पाऊस आला त्यावेळी घेतलेला होता आणि त्याचा पाठपुरावा करून या पूर्ण किनारपट्टीला दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च करून शेल्टर हाऊस करण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याला देखील आपण मंजुरी दिलेली आहे त्याची नावं देखील माझ्याकडे आहेत एकवीस ती शेल्टर हाऊसेस आहेत त्याचा उपयोग आपल्याला पावसामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थलांतरासाठी होऊ शकतो आणि पावसानंतर त्याचा सभागृह म्हणून उपयोग होऊ शकतो अशा पद्धतीनं दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आपण या किनारपट्टीवर खर्च करतो आणि त्याच्यावर शेल्टर हाऊस आपण निर्माण करतो त्याचा देखील मी आढावा घेतला वासिष्ट नदीचा या वर्षीचा जो गाळ आहे तो एक लाख एक्क्याऐंशी हजार क्युबिक मीटर काढलेला आहे अजून देखील थोडाफार काही काढला जाईल त्यातला दहा ते पंधरा हजार क्युबिक मीटर हा प्रायव्हेट लोकांनी स्वतःहून आपल्या शेतामध्ये घेऊन गेलेला गाळ आहे आणि मागच्या वर्षीची जर आकडेवारी आपण बघितली तर जो पाऊस आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन हजार चारशे सदुसष्ट तीन हजार चारशे चौसष्ट पॉईंट बारा मिलीमीटर पडला पाहिजे तो मागची जर आपण आकडेवारी बघितली सात आठ वर्षाची तो कधीतरी पाच हजार पडलाय कधीतरी साडेचार हजार पडलाय आणि मागच्या वर्षी देखील चार हजार सातशे मिलीमीटर माझ्या माहितीप्रमाणे पाऊस पडलेला आहे तर या पावसाला तोंड देत असताना प्रशासन सतर्क असावं याच भूमिकेतनं आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं मी निवारा केंद्र जी सांगितली शेल्टर हाऊस ती दापोलीमध्ये आडखळ आसद पुरुंडी ताडसाकोंज आणि उंबरशे या ठिकाणी होत शेल्टी शेलटी धामण साखरोली केळन आणि खोपी हे आपल्या परिसरामध्ये होत आहे राजापूरला साखळी नाटे रानतळे पाचल मध्ये होत आहेत रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे फडसोब मेरवी खेडशी गोळप आणि या गावांमध्ये होत आहे आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये कुर्दुंडा या गावामध्ये होते अशा एकवीस शेल्टर हाऊससाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची मंजुरी ही महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे आणि त्याच्यातनं एक फार मोठं निसर्ग नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर लोकांना जे शिफ्ट करावं लागतं त्याच्यासाठी फार मोठी सुविधा ही आपल्याला प्राप्त होणार आहे दरडग्रस्त गावं किती आहे त्याचा देखील आम्ही आज आढावा घेतला तिथल्या लोकांना पुनर्वसनासाठी भविष्यामध्ये काय करता येईल हे देखील सूचना आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत मला असं वाटतं की तास दीड तास चाललेली ही बैठक अतिशय या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मान्सून पूर्व म्हणून जी घेतलेली बैठक आहे ती मान्सून आल्यानंतर ती उपयोगी ठरेल नागरिकांसाठी अशी मला पूर्ण खात्री आहे आणि या बैठकीला सगळे आमचे अधिकारी उपस्थित होते

मी शब्द मागे घेतले मी ऐकलं महिना झालेला आहे महिना व्हायचा व्हायला आलाय त्याला दहा दिवस अजून शिल्लक आहे प्रश्न असा आहे की काम सुरू झाली नाही हे मी ऐकाना प्रश्न विचारले मला उत्तर दे काम झाली नाहीत त्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही पर्सेंटेज वाईज कमी जास्त झाली असती त्याच्यामध्ये पहिला मुद्दा हा मातीच्या ढिगाऱ्याचा होता मातीच्या ढिगाऱ्यासाठी बाजूला कॉन्क्रीटचं वॉल बांधण्याचं काम हे सुरू झालेलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट पागामध्ये जे पाणी साचलेलं असायचं सा। त्याचा भराव काढून टाकून लेवलिंगचं काम देखील बसले का? कुठे आहेत हे देखील सुरुवात झालेली आहे दोन मेजर जी कामं होती मातीच्या संदर्भातली हे सुरू झालेली आहे तिसरा विषय असा होता की आपल्या नॅशनल हायवेच्या कामामुळे आपली ड्रेनेज सिस्टीम बिघडू नये ही दक्षता घ्यायला देखील नॅशनल हायवेनं सुरुवात केली आहे त्याच्यामुळं पर्सेंटेज वाईज कमी सुरू झाली असती तुमच्या सांगण्याप्रमाणे मी त्यांना जाताना सूचना देईन परंतु ही कामं सुरू झालेली आहेत अजून एक महत्वाची बाब जी आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे ती म्हणजे रेड आणि ब्ल्यू लाईन रेड आणि ब्ल्यू लाईन मध्ये चिपळूणकरांचं असं म्हणणं आहे ज्याच्याशी मी सहमत आहे की गाळाचं काम मोठ्या पद्धतीनं झाल्यामुळं गाळ नसल्यामुळं पाणी शहरामध्ये येणारी जी लाईन आहे ही खाली गेलेली आहे त्याच्यामुळं त्याचा सर्वे परत व्हावा अशा पद्धतीचं विनंतीचं पत्र मी गिरीश भाऊ महाजनांना दिलेलं आहे माझं मुख्यमंत्री महोदयांची देखील चर्चा झाली दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली गिरीश भाऊ महाजनांची देखील चर्चा झालेली आहे चिपळूणच्या बाबतीमध्ये आता पावसाळा असल्यामुळे तो सर्व होईल की नाही मला माहित नाही परंतु तो सकारात्मक दृष्ट्या आपण पुढे जातो नॅशनल हायवेला अंडरपास असावा अशी चुकडूनकरांची जी मागणी आहे त्याच्यामध्ये थोडा गैरसमज झालेला आहे चिखलकरांचा ऑलरेडी अंडरपास मंजूर आहे तो अंडरपास आता प्रत्येक ठिकाणी असू शकत नाही आता हो ना देखील सांगितलंय आणि प्रांतांना देखील सांगितलंय की सविस्तर बैठक त्याच्यामध्ये आपण घ्यावी आणि ते लोकांना पटवून द्यावे की अंडरपास आपल्याकडे आहे त्याच्यामुळे नॅशनल हायवे मुळे पावसात चुकूनकरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची दक्षता घ्यावी अशा स्पष्ट सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या भोसले त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नाले सफाईच्या बाबतीमध्ये जे परवा मला सांगितलं होतं त्याच्यातलं एकही काम सुरू झालेलं नाही सत्य आहे का तेच सांगितलं तुम्ही यायच्या अगोदर मी तेच सांगितलं काम सुरू केलेलं चला पुढं नाही आपण जर बघितलं तर आंबा आताचा जो आंबा आहे या म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आता नंतरचा जो शेवट शेवटचा आंबा असतो हा पेटीमध्ये जात नाही हा कॅनिंग मध्ये जातो आणि ती प्रोसिजर कोकणामध्ये बरोबर ना कोकणामध्ये सुरू झालेली आहे मला आंब्याच्या बाबतीतली चिंता थोडीफार आहेच परंतु तुम्ही तु जो मुद्दा मांडला की पाऊस ज्या पद्धतीनं सुरू झालाय हा अवकाळी पाऊस आहे की रेग्युलर पाऊस आहे हे आधी पहिला आपण आता समजून घेणं आवश्यक आहे कारण आता जो पाऊस पडलाय जसं मी सांगितलं की गुहागरला ऍव्हरेज एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला एका एक ठिकाणी दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच्यामुळे सगळ्या आपल्या मळ्यांमध्ये शेतीच्या जागेमध्ये पाणी आहे आपण पेरणी करू शकत नाही त्याच्यामुळे उघडी जर आपल्याला मिळाली तर चांगल्या पद्धतीची पेरणी देखील होऊ शकतं मगाशी जे जाधव साहेबांनी सांगितलं काही ठिकाणी पेरणी देखील झाली डाळ देखील उगवलेली आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या बैठकीमधन समजणार नाहीत प्रॅक्टिकली देखील कृषी अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिल्या आहेत की नक्की काय पावसामुळं चांगले परिणाम झालेत आणि वाईट परिणाम झालेत याचा आठ दिवसाचा अहवाल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सादर करावा अशा सूचना मी सोशल मीडियावर किंवा काही ठिकाणी गैरसमज असा पसरवला जातोय की खत नाही बफर स्टाक जो आमच्याकडे आहे तो दोन हजार वीस क्विंटलच्या आगेन्स सातशे सदुसष्ट क्विंटल आपल्याकडे आहे ते बफरची परमिशन येते आणि तोपर्यंत शक्यतो खत येण्याची प्रोसिजर ही पंचवीस मे नंतर सुरू होते तो रेक येईल आणि कुठेही कोणालाही खत कमी पडणार नाही याची जबाबदारी आमची बियाण्याच्या बाबतीमध्ये नवीन योजना आपण एक जी आणलेली आहे की मोफत बियाणं त्या मोफत मोफत बियाण्याच्या बाबतीमध्ये ब्याण्णव क्विंटल कोटा हा चिपळून आलेला आहे प्रायोरिटीने जे जे शेतकरी येतील त्यांना मोफत तांदळाचं बी मिळेल त्याच्यानंतर नाचणीचं चा, चारशे पन्नास किलोचं चा आलेलं आहे नाचणीचं ते देखील मिळेल बरोबर नाकडे चुकत नाहीत ना माझे या संदर्भात आता आमची देखील चर्चा झाली आहे त्याच्यावर परमनंट काहीतरी सोल्युशन काढावं लागेल आणि पुढच्या दौऱ्यात मी गोळकोट गोळकोट म्हणण्यापेक्षा सगळ्याच पुनर्वसनाच्या गावांची बैठक लावली मी तेच सांगितलं ना त्याच्या संदर्भामध्ये फक्त पुनर्वसन या विषयावर मी चिपळूण परिसर म्हणजे प्रत्येक विभागीय प्रांत विभागीय प्रांत आहेत खेडचं असेल तिथलं असेल अशा बैठक पुढच्या आठवड्यात लावणार <गणनारी था उनारी था> नाही मला त्याची काय नाही आणि जे ऑथेंटिक नाही त्याच्यावर मला काही बोलायचं नाही तर उद्या ते परत चुकून तर कोर्ट करतील की पूर्वीचा सर्वे मला मान्य होता त्याच्यामुळं सर्वे सर्वे झाला जरी असला तर ऑथेंटिक झाला पाहिजे त्याला परमिशन दिली पाहिजे आणि त्या सर्वेवर जर आपण अवलंबून राहिलो तर आपलं नुकसान होईल एवढंच मी तुम्हाला सांगतो सर्वे नव्यानं होणं गरजेचं आहे त्यावेळी जो सर्वे झाला त्यावेळी गाळ काढलेला नव्हता आता गाळ काढल्यानंतरचा सर्वे, तो तो, तो, सर्वे, लाएन, लाएन सर्वे तो तो किती गाळ काढला याची माहिती घेण्यासाठी केलेला सर्वे होता रेड लाईन ब्ल्यू लाईनचा जो सर्वे असतो तो वेगळ्या पद्धतीने होतो असा कॉमन आणि म्हणजे साध्या स्वरूपाचा होत नाही तो वेगळ्या पद्धतीनं तर मी तुम्हाला सांगितलं ना तीन महत्वाचे मुद्दे त्याच्यामध्ये आहे जी बेटा आहे ती मेरिटाईम बोर्डाच्या अखत्यारीतली आहे त्याच्या परमिशनसाठी मी मंत्री मोदयांशी निलेश नितेशि राणेंशी बोललेलो आहे त्यांच्या कमिशनरशी देखील बोललेलो आहे त्यांनी आपल्याला जर परमिशन दिल्या तर ते कटरद्वारे कटर ड्रेझरद्वारे आपल्याला ती बेटा फोडावी लागतील दोन हजार बाराला आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदाला दो मी जेव्हा पालकमंत्री होतो त्यावेळी कटर ड्रेझर मेरिटाईम बोर्डाने घेतलेले आहेत त्यातला कटर ड्रेझर जर वाहतूक करून आपण तिथं आणला तर ते चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग होऊ शकतं त्यासाठी आपला प्रयत्न राहणार साहेब माझी आपल्याला विनंती आहे की थोडं प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे एक कोटीच मशीन घेत असताना जर मी चार दिवसात ते मी जे बोललेलो नाही ते कृपा करून माझ्या तोंडात घालू नका मी असं बोललो होतो की मोठ्या बूमचा एक मोठा एस्केवेटर घ्यावा लागेल आणि तो आम्ही नगरपालिकेकडनं मागणी घेतलेली आणि त्याला आपण पैसे उपलब्ध करून देतोय मी शब्दाला शंभर टक्के पक्का आहे त्याच्यासाठी त्रिस्तरीय सदस्य समिती बसणार आहे परंतु त्याला तत्वता मान्यता दिलेली आहे साहेब नाही माझी एक विनंती आपल्याला आहे की प्रत्येक कामाचा जरा आपण सगळ्यांनी म्हणजे कुणी वैयक्तिक येऊ नका थोडा अभ्यास करण्याची गरज आहे चिपणूंचं देखील बस स्थानकाचं टेंडर झालं चिपळूणचं काम देखील पस्तीस टक्के झालेलं आहे त्याच्यानंतर हलगर्जीपणा ठेकेदाराकडनं झाला म्हणून रिस्क अँड कॉस्ट देखील झालेला परत त्याचं टेंडर आता होत आहे पावसानंतर ते काम सुरू होईल आणि त्याचं उद्घाटन तुमच्या उपस्थितीमध्ये मीच करणार मी माझं म्हणणं पत्रकार परिषदेनंतर एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी तुम्हाला वेळ देतो मला सगळं अर्धा मग सांगितलं ना मी तुम्हाला काल मी स्वतः माझी आपल्याला विनंती आहे की मराठी भाषेचा मी मंत्री सध्या मराठी भाषेतले शब्द आणि वाक्य हे कशा पद्धतीने हो विचारलेलं आहे हे मला थोडं थोडं अवगत व्हायला लागतं माझी विनंती आहे सगळ्या चॅनेलला चॅनलला हा फार संवेदनशील विषय मी काल ज्यावेळी त्यांच्या कुटुंबाना भेटलो मी कॉन्फिडेंटली सांगितलं होतं की पुढच्या चोवीस तासामध्ये दोघांना अटक होती आज सकाळी साडेपाच वाजता त्यांना अटक झाली बरं बाकीच्यांना अटक झाली नाहीये का त्याच दिवशी अटक झाली नवऱ्याला अटक झालेली आहे बहिणीला अटक झालेली आहे आणि नवऱ्याच्या आईला अटक झालेली आहे मी काल अजून एक जबाबदारी तिथं वाक्य बोललो होतो की याला अजून काही गुन्हेगारांची जर कंगोरे असतील तर ते शोधून काढले पाहिजे त्याचा परिणाम असा झाला की ज्या व्यक्तीकडे ते दहा महिन्याचं मूल नेऊन ठेवलेलं होतं ते देखील मूल त्या कुटुंबाला मिळालं आणि कुटुंबाला जेव्हा मी विचारलं की पोलीस तपासावर तुमचा विश्वास आहे का त्यांनी स्पष्ट दोन नावं घेऊन मला सांगितलं की जे ऍडिशनल एस पी रत्नागिरीचे होते विशाल गायकवाड तिथे डीसीपी म्हणून काम करतायत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे हे कुटुंबाचं मत आहे माझं नाही आणि त्यांच्या आई वडिलांनी देखील सांगितलं की विभूती नावाचे जे अधिकारी इन्चार्ज म्हणून काम करतायत ते देखील रत्नागिरीमध्ये होते त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा केलेली आहे काल फक्त तीन टीम ज्या होत्या मी गेल्यानंतर मी थोडं विनंती केली की सहा टीम करा आठ टीम करा दहा टीम करा मिळाले ना त्याच्यामुळे कोणालाही सोडलं जाणार नाही ना, काल पण मी सांगितलं हा नीचपणाचा कळस आहे त्याच्यामुळं ती फॅमिली शिक्षेला पोचली पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि शिक्षेला जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत पोलीस थांबणार नाही ही पोलिसांची भूमिका आहे मी स्वतः त्यांच्या संपर्कामध्ये होतो जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा केली त्या कंपनीमध्ये तिथे जे काही केमिकल होते त्याला ती आग लागलेली होती कुठेही जीवितहानी झालेली नाही परंतु ती दुसऱ्यांदा आग लागलेली आहे मी जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या त्या मॅनेजमेंटशी बोलून त्यांना जर पर्यावरणाचे नियम पाळता येत नसतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी सूचना केली ही कुठं बैठक झाली हे मला माहिती नाही शंभर जागा कुणी मागितल्या आहेत तुमच्याकडे कोणी सांगितले हे देखील मला माहिती नाही तुमच्याकडे ज्यांच्याकडनं माहिती आली तेच चांगलं सांगू शकतात की बैठक कुठे झाली आणि शंभर जागा कोणी मागितल्या त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी अशी कुठचीही बैठक महानगरपालिकेच्या तिकीट वाटपाची केली नाही हे मी जबाबदारीने सांगतो मला अशा संवेदन शिल विषयामध्ये अजिबात पडायचं नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे देशाचं दैवत आहे तसं माझं देखील दैवत आहे त्यांच्या राज्याभिषेकावर बोलणं तो सहा जूनचा करावा कि तिथीप्रमाणे प्रमाणे करावा एवढा मी अजिबात मोठा नाही परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसार असू दे किंवा सहा जूनचा असू दे किंवा तीनशे पासष्ट दिवस असू दे तो आपल्यासाठी अभिमाना अभिमानाची बाब आहे त्याच्यामुळे काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तीनशे पासष्ट दिवस जरी साजरा केला तरी मी त्यांच्या सोबत आहे परंतु मला या वादात पडायचं वणवा लागण्याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा निर्णय आपण असा घेतोय त्याला सहकारी भास्कर जाधव साहेबांनी देखील केलं की वणवा जिथं लागेल त्याची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे तो वणवा जर जाणीवपूर्वक लावला असेल तर आपत्कालीन जे कायदे आहेत त्या कायद्यानं गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री म्हणून दिलेल्या जोपर्यंत तुम्ही मला हे पत्रकार परिषद थांबवून तिकडे जायला देत नाही तोपर्यंत त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही त्याची त्याची त्याचीच मी आढावा बैठक घ्यायला निघालेलो आहे संवेदनशीलपणाने घ्यायला निघालेलो आहे त्याचा रिझल्ट मी तुम्हाला देतो होती आपत त्यांचे आपत्कालीन विषय दररोजच असतात आमच्याबद्दलचे त्याच्यावर मला काही बोलायचं नाही परंतु पंचायत राज समितीचे जे अध्यक्ष आहेत अर्जुन खोतकर हे स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत त्याच्या संदर्भातले मला जी माहिती मिळाली मी जे अर्जुन खोतकरांची चर्चा केली त्याच्यामध्ये मला असं कळलं की ते कोणच रेस्ट हाऊसला राहिलं नव्हतं ती एकशे दोन नंबरची जी, जी रूम आहे ती पीएच्या देखील नावावर नव्हती म्हणून माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी हा आक्षेप घेतला ते बघा जर चूक झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे या मताचं मी आहे पण एखाद्याला बदनाम करण्यासाठी आणि सिस्टीम बदनाम करण्यासाठी जर कोण काम करत असेल तर त्याची एसआयटी चौकशी मुख्यमंत्री मोदी यांनी लावलेली आहे त्याच्यातनं सगळं निष्पन्न होईल आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते पण मिळेल आता एसआयटीत मी नाही आज माझ्या रांगेमध्ये बसलेले आहेत आमची रांग त्यांनी रांग तरी सध्या स्वीकारलेली आहे आता पुढे त्यांच्या दोन तासात मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी राजीनामा का दिला त्यांच्या आडी अडचणी काय आहे त्यांची विचारपूस करणार आहे आणि त्यांना मी विनंती करणार आहे की विनोद झगडेंसारखा एक ताकदीचा नेता चिपळूण तालुक्याचा हा जर आमच्या सोबत कामाला आला तर आहे त्याच्यापेक्षा आमची ताकद आणि पक्षासाठी जे आम्हाला संघटना वाढीचं साध्य आहे ते विनोदच्या रुपानं होईल पण विनोदने अजून काय कानात मला सांगितलेलं नाही कारण विनोदच्या आणि माझ्यामध्ये शेठ बसलेले असल्यामुळे अजून आम्ही असं बोललेलो नाही एक निर्णय परवा आम्ही घेतला असं तुमच्या लक्षात आलाय की नाही मला माहित नाही हा एक अतिशय चांगला प्रश्न तरी मला विचारलाय छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य होत ज्या ज्या ठिकाणी अशी ऐतिहासिक मंदिर आहेत उदाहरणार्थ कर्णेश्वर आहे तसे आपण जी सगळी त्याची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी तयार करण्याची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे दुसरी महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आम्ही तयार केलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आम्ही तयार केलं स्मारक आम्ही तयार केलं स्वर्गीय सामराव पेजी साहेबांच्या नावानं कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज त्यांचं स्मारक म्हणून सुरू केलं ज्या अहिल्यादेवी होतारांनी अनेक मंदिरं वाचवली त्यांचं देखील स्मारक करण्याची भूमिका भविष्याच्या कालावधीमध्ये रत्नागिरी हे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी घेतोय आणि पुढच्या वर्षी त्यांच्या स्मारकाच्या उद्घाटनात बरोबर जितका वेळ रत्नागिरीमध्ये जात नाही त्याच्यापेक्षा दुप्पट वेळ हो काही त्यांच्या फारच माझ्याबद्दल शंका असतात शंका नाही मी या दोन वर्षामध्ये चिपळूण करणार जी जी कमिटी ने ने आता एकदा असं करूया यांची पत्रकार परिषद घेऊया आणि मी तिकडे बसते मी जे जी कमिटमेंट केलेली आहे नंबर एक वाशिष्ठ नदीचा गाळ नंबर दोन शिव नदीचा गाळ नंबर तीन इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र नंबर चार पवन तलावाचं सुशोभीकरण नंबर पाच नारायण तलाव नंबर सहा क्रीडा क्रीडा संकुल नंबर सात नळपाणी नळपाणी योजना खरं एक नंबरला असं म्हटलं पाहिजे छत्रपती शंभर शिवाजी महाराजांची शिवसृष्टी त्याच्यामुळं आता रत्नागिरीची लोक असं म्हणायला लागली की आमच्यापेक्षा जास्त विकास चिपळून लावायला लागलाय एसआयच्या हॉस्पिटलला देखील जमीन द्यायचा निर्णय लोट्यामध्ये आम्ही घेतलेला आणि काय द्यायचं तुम्हाला आता आम्हाला जे नगरपालिकेला अपेक्षित आहे ते तुम्ही द्या म्हणजे विषय संपला म्हणून म्हणूनच विनोद दादा घेतोय जळवटण्याच्या विषयामध्ये अकरा एकर जागेचं नियोजन आपल्याला करावं लागेल तिथं जाऊन तो प्लान तयार करावा लागेल आणि त्याच्यानंतर बोललेले योग्य कधी कारण हे अतिशय संवेदनशील स्मारकाचे विषय असतात त्याच्यावर जाहीरपणाने बोलणे योग्य लोकांनी जी आंदोलन केले रस्त्यावर कारण त्याला खड्डे पडले आमदार तिथं होत आहे म्हणजे किलोमीटर मधून दोन किलोमीटर नवीन केलं ना साहेबांना मी सूचना करतो त्यांनी त्यांची भेट घ्यावी आणि तात्काळ संबंधित यंत्रणेला सांगून